Hello everyone, welcome to Deepa's Kitchen. आज मी बनवणार आहे मस्त हजबंडसाठी टिफिन बनवणार आहे. तर टिफिनमध्ये मी देणार आहे Matakichi bhaji आणि गोडमध्ये देणार आहे ब्रेडची मिठाई. आणि ब्रेडची मिठाई खूप सिम्पल आहे आणि इन्स्टंट आहे, तुम्ही लगेच खाऊ शकता त्याला. तर इथे मी मटकी बघू शकता, एक दिवस पूर्ण एक दिवस त्याला छान पाण्यामध्ये भिजू घातलं होतं. रात्रभर छान कपड्यामध्ये त्याला बांधून घेतलं होतं. म्हणजे काय होतं, मटकीचे जे कोंब आहे तर ते तुम्ही बघू शकता किती छान असे मस्त मटकीला कोंब आलेत बघा. तर इथे मी एक बटाटा घेतले, मोठ्या साईजचं एक बटाटा घेतले, छान त्याला छिलून घ्यायचे आणि लसणाच्या पाकळ्या पण त्याला छान छिलून घेतल्या बघा मी. तर 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. तर थोडीशी मी इथे पेस्ट बनवतीये. तर पेस्टसाठी मी इथे अद्रकचे 4 छोटे छोटे बाईट घेतलेत, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात 7 ते 8, एक कमी तिखटवाली हिरवी मिरची घेतली आहे आणि एक तिखटवाली हिरवी मिरची घेतली आहे. आणि इथे 2 चम्मच मी इथे धने टाकतीये. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपण जी भिजवलेली मटकी असते ना ती तीच टाकायची, 1 चम्मच म्हणजे थोडीशी टाकायची आहे, जेणेकरून जी भाजीची टेस्ट आहे ना ती छान येते. तर तुम्ही ही जी पेस्ट आहे तर तुम्ही मिक्सरमध्येही काढू शकता किंवा असं छान खलबिद्यामध्ये पण कुटू शकता. तर इथे एकदम अशी बारीक पेस्ट नाही बनवायची आपल्याला, थोडंसं याला जाडसर ठेवायचं आहे. तर छान बघू शकता मी किती मस्त असं खलबिद्यामध्ये एकदम ट्रेडिशनल पद्धतीने मी मस्त भाजी बनवणार आहे आज. तर इथे बघू शकता जाडसर थोडंसं मी त्याला कुटून घेतलं आहे. तर इथे कांदा चिरताना चांगलंच डोळ्याला पाणी आलं होतं. तर इथे एक मीडियम साईजचं टोमॅटो घेतलं आहे आणि 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आणि एक बटाटा घेतलं आहे. तर छान त्याला बारीक चॉप करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर पण मी छान बारीक चॉप करून घेतली आहे. बटाटा कापताना काय करायचं आहे की म्हणजे जास्त बारीक पण नाही कट करायचे आणि जास्त मोठं मोठ्या साईजमध्ये पण नाही कट करायचे, म्हणजेच मीडियम कट करायचे. तर इथे मी लगेच भाजीची तयारी करते. तर थोडंसं तेल घेतलं आहे, 2 चम्मच तेल घेतलं आहे, जिरा मोहरी टाकली आहे आणि जी आपण पेस्ट बनवली होती तर ती त्याच्यामध्ये टाकली आहे. परत लाल मिरच्या 2 टाकल्या आहेत, त्या तिखट नाही आहे, फक्त अशाच टाकल्या आहेत <laughs> म्हणजे टेस्ट येण्यासाठी अजून. तर बारीक चिरलेला कांदा टाकला आहे, छान त्याला परतून घ्यायचं आहे. तर मी आता काय करते की जे मसाले आहे ना तर ते मी डब्यामध्ये ठेवते आहे. तर फ्रीजमध्ये जास्त जागा न करता छान त्याला डब्यामध्येच ठेवायचं आहे, एअर टाईटवाल्या डब्यामध्ये. तर इथे मी बारीक चिरलेलं टोमॅटो तर ते त्याच्यामध्ये टाकते आहे कांद्यामध्ये. जेव्हा कांदा थोडासा लालसर होईल त्याच्यानंतरच आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचं आहे. त्याच्यानंतर लगेच मी जे बटाटं होतं तर ते मीडियम साईजमध्ये कट केलं होतं, त्याच्यानंतर ते पण त्याच्यामध्ये टाकलं आहे. छान त्याला परतून घ्यायचं आहे. याच्यानंतर मी थोडेसे मसाले ॲड करते आहे. तर चवीनुसार मीठ टाकलं आहे, हळद टाकली आहे, त्याच्यानंतर गरम मसाला टाकला आहे आणि कांदा लसूण मसाला टाकला आहे आणि 1 चम्मच तिखटवाली मिरची पावडर टाकली आहे आणि एक चम्मच इथे मी म्हणजे कश्मीरी लाल मिर्च टाकली आहे, कलरसाठी टाकली आहे. तर छान ह्या मसाल्यांना छान परतून घ्यायचे. त्याच्यानंतर मटकीला एक वाटी इथे मी मटकी टाकली आहे. मटकी टाकल्यानंतर पण छान त्याला परतून घ्यायचे आणि गॅस लो टू मीडियम ठेवायचं आहे, एकदम कमी पण नाही आणि एकदम जास्त पण नाही. तर इथे छान अशी मटकी जी आहे तर ती परतून घ्यायची, एकजीव ते मसाले छान मटकीला लागल्या गेले पाहिजे. तरी इथे मी एक ग्लास पाणी टाकते. जर तुम्हाला जास्त म्हणजे रस्स्यावाली मटकी करायची असेल तर तुम्ही इथे पाणी थोडंसं जास्त टाकू शकता. तर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर छान त्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि कमीच गॅस ठेवायचा आहे, फुल गॅस ठेवायचा नाही आहे, नाही तर मटकी खाली पण लागू शकते किंवा आपले मसाले जे आहे तर ते पण इथे खाली लागू शकतात. तर इथे मी ब्रेडची मिठाई बनवणार आहे. तर त्याच्यासाठी 3-4 विलायची, हिरवी विलायची त्याला बारीक कुटून घेते आहे. परत इथे मी एका मोठ्या कढईमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलं आहे आणि इथे विलायची कुटलेली ती पण टाकली आहे आणि साखर टाकली आहे. 3 ते 4 वाटी इथे मी साखर टाकली आहे. परत त्याला छान असं उकळी येऊ द्यायची आहे. इथे आपल्याला चाचणी वगैरे बनवायची नाही आहे किंवा तारवाली वगैरे चाचणी बनवायची नाही आहे, फक्त त्या साखरला छान असं उकळून घ्यायचं आहे. तर इथे मी ब्रेड जे आहे तर छान त्याला तुपामध्ये किंवा तुमच्याकडे बटर असेल तर तुम्ही बटरमध्येही छान त्याला रोस्ट करू शकता. म्हणजे छान त्याला असं क्रिस्पी बनवायचं आहे, म्हणजे कमी गॅस ठेवायचं आहे. कमी गॅसवर छान त्याला असं म्हणजे तुपामध्ये, माझ्याकडे तूप होतं तर बटर नव्हतं त्याच्यासाठी मी तूप घेतलं, किंवा तूप किंवा बटर नसेल तर तुम्ही नॉर्मली तेलामध्ये पण छान त्याला परतून घेऊ शकता. पण जेव्हा परतताना गॅस कमी ठेवायचा आहे आणि छान त्याला क्रिस्पी होऊ द्यायचं आहे, क्रिस्पी होईपर्यंत छान त्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे मी 3 ब्रेड जे आहे तर ते 3 ब्रेडचीच बनवते आहे, कारण की इन्स्टंट आहे, तुम्ही लगेच खाऊ शकता. जर लागलं तर परत संध्याकाळी बनवा. तर इथे आणि ही जी मिठाई आहे ना 3 ते 4 दिवस फ्रीजमध्ये छान टिकते बघा. तर तुम्ही थोडी एक्स्ट्रा पण तुम्हाला जर का आवडली तर तुम्ही बनवून ठेवू शकता. तर तुम्ही बघू शकता हे जे ब्रेड आहे तर ते किती क्रिस्पी आणि तुम्ही आवाजामध्ये पण ऐकू शकता की किती क्रिस्पी मस्त असे झाले. तिथे नॉर्मल टेम्परेचरचं दूध घ्यायचे आणि छान एक एक दोन दोन चम्मच एका एका ब्रेडवर टाकायचे, म्हणजे जी टेस्ट आहे तर ती अजून छान लागते बघा. तर खूप सोपी आहे ही ब्रेड मिठाई आणि एकदम इन्स्टंट आहे. तुम्ही लगेच तुमच्या हसबंडच्या टिफिनमध्ये देऊ शकता. जर तुम्हाला टिफिनमध्ये गोड काहीतरी द्यायचं आहे पण गोड नाही आहे घरामध्ये तर तुम्ही लगेच बनवू शकता. तर काय करायचं आहे, एक एक ब्रेड करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर थोडंसं खाली पुश करायचं आहे आणि साईडचं जे म्हणजे चाचणी आहे तर ती त्याच्यावर टाकायची आहे. तर छान असं याला थोडंसं 1-2 मिनटं सोडायचे, लगेच भिजतात ते, जास्त टाईम घेत नाही आणि तुम्ही लगेच टिफिनमध्ये देऊ शकता.
तर इथे ब्रेडची मिठाई आपली तयार आहे. तरी इथे मटकी पण छान अशी शिजली होती बघा. मी याला कमी गॅसवर सोडून दिलं होतं, म्हटलं मिठाई बनेपर्यंत कमी गॅसवर छान आपली मटकी जी आहे तर ती शिजेन. तर इथे आलू जो आहे तर तो <laughs> एक ताई बोलली होती मला की ताई तुम्ही आलू का बोलता, पण नॉर्मली आमच्याकडे म्हणजे कमेंट केली होती त्यांनी मला की तुम्ही आलू का बोलता, तर इथे मी बटाटा बोलते, तर ते बोलले तुम्ही बटाटा बोलत जा, म्हटलं ठीक आहे बटाटा. तर इथे बटाटा जे आहे तर ते छान शिजलं होतं आणि जी मटकी आहे तर ती पण छान सॉफ्ट झाली होती. तर इथे ब्रेडची मिठाई छान आपली तयार आहे बघा. तर इथे मी एक एक म्हणजे कट करून त्याला टिफिनमध्ये छान देते आणि त्यांना पण खूप आवडते ही, म्हणजे मी पहिले पण खूप वेळेस बनवलेली घरी, तर त्यांना पण आवडते आणि ते पण खातात पण. तरी इथे मस्त अशी थोडीशी त्यांना मिठाई दिली आहे. तर थोडासा पाक टाकायचा आहे परत. जेव्हा हे टिफिन मी दिले आहेत ना तर हे एअर टाईट आहे म्हणून मी दिले आहेत. तर चपाती पण छान मस्त अशी मी पॅक करून देते. ह्या पेपरमध्ये दिलं ना आणि मस्त अशी सॉफ्ट राहते बघा आणि जास्त वेळ सॉफ्ट राहते आणि खराब वगैरे पण होत नाही. तर इथे मी लगेच टिफिन माझे तयार करतीये. तर इथे टिफिन सगळे रेडी आहे, मिठाई रेडी आहे, भाजी रेडी आहे, चपाती रेडी आहे, लगेच बॅगमध्ये टाकतीये आणि त्यांना देतीये. तर इथे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you.